हाय फ्रेंड्स, गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी एक वाटीभर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता दूध हे रूम टेम्परेचरचंच होतं माझं. त्यामध्ये मी एक मोठा चमचा तूप ॲड करते आहे. माझं गाईचं तूप आहे, तुम्ही कोणतंही तूप यूज करू शकता. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आता मी अर्धी वाटी पिठी साखर ॲड करणार आहे. मी पिठी साखर घरीच केली आणि ती करतानाच त्याच्यात तीन चार वेलच्या पण बारीक करून घेतलेल्या आहे. तुम्ही वेगळी पण वेलची पावडर घालू शकता. तर आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण दूध आणि पिठी साखर घेतली होती त्याच वाटीने दोन वाट्या मिल्क पावडर ॲड करायची आहे. आता मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. बघा, तीच वाटी मी सेम ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे दोन वाट्या मिल्क पावडरला एक वाटी दूध आणि अर्धी वाटी पिठी साखर, परफेक्ट प्रमाण आहे हे. आणि छानसं त्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, कारण लम्स आता वाटत असतील पण नंतर निघून जातात. पण मिक्स याच्यासाठी हलवत याच्यासाठी राहा कराय ठेवायचं आहे, कारण आपलं हे मिश्रण खालती लागू शकतं. तर शक्यतोवर नॉनस्टिक कढईच घ्या आणि छानसं याला मिक्स करत राहायचं आहे. अर्धा तास आधीच मी जवळपास केशर चे स्ट्रँड्स हे दुधात मिक्स करून ठेवलेले होते. बघा, छानसा कलर आलेला आहे आणि आता आपण हे कंटिन्युअस हे मिक्स करत राहायचं आहे. बघा, आता थोडंसं ड्राय झालेलं आहे आणि आपलं पाहायचं आहे, एकदमही ड्राय करायचं नाही आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये आता मी ते मिश्रण काढून घेते आहे. जास्त ड्राय मग ड्राय ड्राय होऊन जाईल. आणि बघा किती छान आपला केशर पेढा घरच्या घरी तयार झालेला आहे. अगदी दहा पंधरा मिनिटात तयार झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल बाजारातही हे मिळतात, पण अहो बाजारात ना हायजेनिक नाही मिळत आणि त्यात खूप भेसळ असते. तर बघा, घरच्या घरी छान तयार झाले ना. आता खूप छान सणवार आहेत, गणपती पण येणार आहेत, तर नवरात्र आहेत, तर घरच्या घरीच आपण हे बाप्पासाठी पण बनवू शकतो. आणि आता छान असं मध्ये त्याला केशर किंवा पिस्त्यानी याला सजवून घ्या, छान दिसतात. करून पहा, तुम्हाला सगळे आवडेल. आणि छान मऊसूत आपला पेढा होतो, एक एकदम रुचकर लागतो. कर सांगा कसा झाला ते. बाय.